उत्तर नाही आहेत. सद्गुरू हे पारमार्थिक प्रश्नाचे उत्तर आहेत. ज्याच्या जीवनामध्ये गुरु मिळाले, ज्याच्या जीवनामध्ये सद्गुरू मिळाले, त्याचं जीवन अतिशय शुद्ध होऊन जातं, पवित्र होऊन जातं. परंतु ते गुरु मिळणं एवढं सहज गोष्ट नाहीये. गुरु 1.25 रुपये देऊन मिळत नाही. केवळ गळ्यामध्ये कुणाच्या हाताने माळ घातल्यानं गुरु होत नाहीये. केवळ मंत्र दीक्षा घेतल्यानं गुरु होत नाहीये. गुरुचं नातंही निभवावं लागतं. एखाद्या लेकराला जन्म दिल्यानं कुणी आई होत नाही. लेकराला जन्म देणं म्हणजेच आई या नावाचं सार्थक आहे असं अजिबात नाहीये. त्याच्यासाठी त्याच्यामध्ये संस्कार भरावे लागतात, सदाचार भरावे लागतात, सद्विचार भरावे लागतात, तेव्हा कुठे ती आई म्हणून सार्थकी लागते. आईच्या तुलनेमध्ये खूप कमी नावं आहेत यादीमध्ये, खूप कमी नावं आहेत. जन्म देणारे पशु पक्षी अनेक आहेत, मग तेही आईच बनतील ना. पौराणिक दृष्टीमध्ये एक नाव पाहायला मिळतं, जिचं नाव आहे मदालसा राणी. राणी मदालसा महान पतिव्रता. छोटस बाळ जन्मलं, पाळण्यात टाकलं आणि जेव्हा ती माय त्या लेकराला झोके देते, झोके, काय म्हणते? सिनेमाचे गाणे. हल्लीची माय काय म्हणते? जुना काळ तर मोठा कठीण होता. कुत्रू आलं, मांजर आलं, काय काय आलं कोणास.